पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देणारा मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. 31 जानेवारीची ती रात्र पन्हाळगड शांत होता. असाच त्याला दूरवर पेटत्या मसाल्यांची रांग दिसली. प्रकरण त्याच्या ध्यानात आले तसा तो पळत बालकेल्यात धावत आला आणि सरनौबत मल्लोजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की घात झाला घोरपडे बाबा. कोल्हापूरचा तळ संगमेश्वरच्या रोखाने धावतोय. पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना. लगेच पन्हाळ्याकडून हुकूम सुटले. मलोजी, संताजी व बहिर्जी यांना सोबत घेऊन कोकण दरवाजाने पन्हाळा उतरले आणि संगमेश्वराच्या दिशेने त्यांनी घोड्यांना पडवले. दुसरीकडे कोल्हापूरहून आंबा घाट मार्गाने मुकर्रब खान आपला मुलगा ऐकलास आणि जवळपास 2000 सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ येत होता. काही वेळाने संगमेश्वरात थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पडली. एकीकडे रायगडाला वेढा पडला होता, दुसरीकडे शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजूने अडकलेले संभाजी महाराज. संभाजी महाराजांच्या लक्षात आले की हा डाव कोणाचा आहे. कोल्हापूर शिवाय शत्रूचा आसपास दुसरा तळ नव्हता. एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. अर्थात गणोजी शिर्के यांचाच होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या पावलांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानी आला. तसेच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले. मलोजी आणि त्यांचे सैन्य देखील प्राणपणाने लढत होते. सगळ्यांचा आदेश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचे. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवले. गर्दीतून वाट तयार करत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली, मलोजी बाबा पडले. तसे त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमाने ते लढले, पण अखेर शत्रूची दोर हातात बांधली गेली. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला. पण थोडा वेळ जरी थांबले तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकर्रब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला. शिवाजी सावंत यांच्या chhava कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर सहारे आणि डोळ्यात पाणी आणतो. पुढे शंभूराजांसोबत औरंगजेबाने जे केले ते आपण सगळेच जाणतो. पण खऱ्या अर्थाने शंभू महाराज शत्रूच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्यामुळेच.
पण नेमका इतिहास काय सांगतो? गणोजी आणि नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली, कशी केली आणि मुळात संभाजी राजानंतर पुढे गणोजीचे काय झाले? चला याबद्दल जाणून घेऊया. अफजलखानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपले लक्ष वळवले. सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनीही त्यांना आपलेसे करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गाव इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातेही तयार झाले. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नाते पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमार बाईचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणले. तेव्हा वतनदारी ही महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांनाही ही इच्छा बोलून दाखवली. पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो. या कारणाने वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली. पण तिथे चालू असलेल्या हालचालींच्या मागोवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलस यांना तिथे पाठवले, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलसाचा अपमान करून त्यांना हाकलून लावले. तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात गेले. गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढे त्यातून युद्ध झाले. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली. पण आपली माणसे आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात हीच खल शंभूराजांच्या मनात अजूनही खलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे 32 शिराळा, सातारा, वाईमार्ग, महाड घाटाने रायगडावर ते पोहोचणार होते. पन्हाळ्याला आल्यावर काही निवाड्याची कामे त्यांनी आटोपली आणि मलोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळले की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसला आहे.
पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता. पण मलाजी समोर त्याच्या निभाव काही लागेना. हे ऐकून महाराजांना बरे वाटले. अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकाद खानचा घेर पडलाय. क्षणात शंभूराजांसमोर रायगड उभा राहिला. अर्थात तात्काळ निघावे लागणार होते. पण ठरलेल्या मार्गावर औरंगजेबाच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वर शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. शिर्केंच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसाने मारले होते. तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदार चाकराला मारल्याबद्दल मसू, कोतळूक, तुरवटेतर्फेचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशाला शंभूराजांनी दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्केंच्या रखवालदाराच्या खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूर पडालेले गणोजी आणि कान्होजी मुकर्रब खानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होता. शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकर्रब खानाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत, दिमतीला किती माणसे आहेत, याची खंडा न खडा माहिती गणोजी आणि कन्होजी शिर्के यांनी त्या खानाला दिली. छत्रपती संभाजीराजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्यासमोर आला. त्या खलित्यात लिहिले होते की रामराजे ऐकले आहेत, त्यांनाच हातास धरून गादीवर बसवले तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल. छत्रपतींसाठी हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळ सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचे अनुष्ठान करण्यात आले. संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळे गाव पंगतीला हजर होते. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडाला निघणार होते असे सगळे ठरलेले. पण याच वेळेला गणोजी शिर्केने मुकर्रब खानाला बातमी दिली की संगमेश्वराला 500 घोडे आहेत. आजूबाजूला खड्या चढणीचे कडे आहेत. पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त काम फते झाले की आमच्या वतनदारीचे बादशहाला सांगायला विसरू नका, असे शिर्के त्या मुकर्रब खानाला सांगत होता. ही बातमी ऐकून मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा 1,500 हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कान्होजी आणि गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने. जिथे शंभूराजे थांबले होते तिथेच नेमके कसे जायचे हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होता.
अर्थात त्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढे नवते ते झाले. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना तिथे शत्रूचा वेढा पडला तेव्हा खंडोबल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचे वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असे देखील बोलले जाते. त्यानंतर त्याच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला. त्याला ऐकायला मिळते, काही जण असे म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावा केला. मित्रांनो, गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती ही आपल्याला इतिहासात प्रकर्षाने दिसून येते. शंभूराजांना कैद झाला तो 1 फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरला.